नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये नाचणीची आंबोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. नाचणीची आंबोळी करायची म्हटलं की खूप मोठी प्रोसेस आहे असं वाटतं, पण आज ही आंबोळी आपण अगदी झटपट तयार करणार आहोत. म्हणजेच नाचणीच्या पिठापासूनही अगदी दहा मिनिटात आंबोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत अशी ही नाचणीची आंबोळी तयार होते. आणि त्याचबरोबर याचं पीठ कसं तयार करायचं ते सुद्धा मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर एकदम चवीला मस्त तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. अशी ही सर्वांच्या आवडीची आंबोळी अगदी दहा मिनिटात कशी तयार करायची ते आज आपण पाहणार आहोत. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट नाचणीची आंबोळी करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक वापरलं एक वाटी तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इनो वापरला तरीही चालेल. तर हे जे पीठ आहे ते मी घरीच तयार केलेलं आहे. तर नाचणी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ती उन्हामध्ये सुकवून घेतली आणि नंतर ती दळून आणलेली आहे. कधीही नाचणीचं पीठ तयार करताना नाचणी धुवून घ्यायची आणि जर तुम्हाला नाचणी सत्व तयार करायचं असेल तर धुवून घेतलेली नाचणी कमीत कमी दहा तास भिजवून घ्यायची, नंतर बारा तास ती त्या नाचणीला मोड आणण्यासाठी ठेवायची आणि मोड आल्यानंतर ती नाचणी वाळवून घ्यायची आणि नंतर त्याचं पीठ तयार करायचं. तर त्याला नाचणी सत्व असं म्हटलं जातं. तर इथे आपण हे पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटीसाठी मी इथे अर्धी वाटी रवा वापरलेला आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही नाचणीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर रवा घालूयात आणि दही घालूयात. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, थोडंसं फ्रेश असावं, म्हणजे ही जी आंबोळी आहे ती चवीला छान होते. आणि याच वाटीने मोजून यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं आपण यामध्ये पाणी आणखीन घालणार आहोत. आता हे थोडंसं आपण मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर आपल्याला खूप जास्त बारीक करायचं नाही, फक्त हलकसं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मस्त अशी याची बॅटरची कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप जास्त घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. तर आता हे आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा मिनिटे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. आपलं बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी हे खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं ओलं नसून हे वाळलेलं खोबरं आहे, पण हे ओलं झालेलं आहे. तर हे कसं हे ओलं करायचं किंवा हे कसं भिजवून घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. तर साधारण एक तास झालं हे खोबरं वाळलेलं खोबरं मी असे उभे काप करून पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर हे अगदी ओल्या खोबऱ्यासारखं झालंय, तुम्ही पाहू शकताय. अगदी छान असं चव सुद्धा याची अगदी ओल्या खोबऱ्यासारखीच लागते. जेव्हा आपल्याला घरामध्ये नारळ नसतो त्यावेळेस अचानक काहीतरी करायचं असतं त्यावेळेस तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकता. चवीला एकदम मस्त हे ओलं खोबरं तयार होतं. वाळलेलं आहे तरी सुद्धा हे ओलं खोबऱ्यासारखं चवीला लागतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ओलं खोबरं घरच्या घरी तयार करू शकता. तर इथे मी थोडेसे डाळे घेतलेले आहेत, म्हणजेच याला काही ठिकाणी डाळवं म्हणतात. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किंवा हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घातली तरी चालेल. आता हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. भरपूर सारी कोथिंबीर, मी इथे कोथिंबीरचे देठ सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे या चटणीला चव खूप छान येते. जिरं, साखर, चवीनुसार मीठ, दही, दही नसेल तर अर्ध लिंबू पिळलं तरीही चालेल. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची मस्त अशी आपण मिक्सरवरती चटणी तयार करून घेऊया. मस्त अशी चविष्ट ओल्या खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. तर अगदी करायला सोपी आहे, चवीला भन्नाट लागतं, थोडीशी गोडसर आणि थोडीशी तिखट अशी या चटणीची चव लागते. तर या पद्धतीने नक्की करून पहा. तर ही चटणी मी अशीच बनवते आहे बिना तडक्याची. तुम्हाला तडका हवा असेल तर तुम्ही यामध्ये तडका सुद्धा घालू शकता. खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली आणि इथे आपलं बॅटर सुद्धा छान भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण थोडासा खायचा सोडा घालूया किंवा तुम्ही इनो घातला तरीही चालेल. अगदी दोन चिमूट एवढाच मी सोड्याचा वापर करते, जास्त सोडा घातलेला नाही. आणि आता तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पहिल्यापेक्षा थोडंसं असं दाटसर झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. याचं कारण म्हणजे यात आपण रवा घातलाय, तो छान भिजलेला आहे आणि त्यामुळे एकसारखं असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण आंबोळी तयार करून घेऊया. गॅसवरती मी नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, याला हलकसं तेल लावून घेऊयात. आता याच्यावरती बॅटर सोडूया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि ही आंबोळी आपल्याला करून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटे ही आंबोळी वाफवून घेऊया. अशा पद्धतीने झाकण ठेवून केल्यानंतर एकदम मऊ लुसलुशीत अशी आंबोळी होते. त्यासाठी मी झाकण ठेवते. तुम्हाला जर थोडीशी कडक हवी असेल तर दोन्ही बाजूनी भाजून फुल गॅसवरती तुम्ही ही आंबोळी करू शकता. पाच मिनिटे झाल्यानंतर त्याच्यावर झाकण काढायचंय आणि आता आपण ही आंबोळी दुसऱ्या बाजूने हलकीशी भाजून घेऊ. खूप जास्त भाजायची नाही, एकाच बाजूने चांगली भाजून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने अगदी हलकीशी थोडीशी वाफवून घ्यायची आहे. मस्त तुम्ही पाहू शकताय, अगदी मस्त अशी जाळीदार मऊ लुसलुशीत नाचणीची झटपट तयार होणारी आंबोळी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी आंबोळी करून घेऊया. मस्त मस्त अशी मऊ लुसलुशीत जाळीदार व पौष्टिक नाचणीची आंबोळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि झटपट होणारी ही आंबोळी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशा या आंबोळ्या तयार होतात. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुमचा जर डाएट प्लॅन असेल तर त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी शुगर बीपी कमी करणारी ही आंबोळी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, तर या पद्धतीने करून पहा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल.
झटपट होणारी ही आंबोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन वरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.